आयोजकांना विनंती आहे, चला बक्षीस सोहळा संपन्न होतोय. अप्रतिम पद्धतीची स्पर्धा, संघर्षमय स्पर्धा, चुरशीची स्पर्धा आज सरंद गावामध्ये संपन्न झाली मित्रांनो. आणि या स्पर्धेचा अंतिम निकाल अर्थात बक्षीस वितरणाचा हा सोहळा संपन्न होत आहे. आज दोन्ही गट गावठी गटामधून ज्या जोडीनं बारावा क्रमांक पटकावलेला आहे त्या जोडीचं नाव आहे ओम प्रमोद देसाई तुरळ. बैलांची नाव होती सुंदर आणि बंटी. वेळ घेतलाय पंधरा सेकंद एकवीस पॉईंट. हे बक्षीस देण्यासाठी विनंती असेल.
हे बारावे बक्षीस ज्याने आपल्याला या ठिकाणी प्रदान केलंय ते रघुनाथ लाड, रोख रक्कम एक हजार रुपये या ठिकाणी बारा क्रमांकाचं बक्षीस जात आहे.
ओजस प्रमोद देसाई तुरळ.
तुरलवाल्यांकडे बक्षीस जात आहे. कॅमेरा दादा इकडे घ्या, आकाश इकडे फिरवून असं इकडे तोंड घे.
हॅलो. यानंतर आज गावठी गटामध्ये अकराव्या क्रमांकाचा मानकरी येतोय वरदान मागसाई प्रसन्न आदरणीय अरविंद दादा तुरळवाले पिंटेरी देवाची जोडी, ज्या जोडीनं वेळ घेतला होता पन्नास सेकंद झिरो सात पॉईंट. आणि हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो.
कैलासवासी हुमणे गुरुजी यांच्या स्मरणार्थ प्रमोद दादा हुमणे, पप्प्या आणि सोन्याचे ग्रुपचे मालक प्रमोद दादा हुमणे आपणास विनंती असेल आपण हे बक्षीस आपल्या हस्ते प्रदान करावयाचं आहे. नाही आपल्यापैकी त्या कोणते मी बाबासाहेब शिंदे आपणास विनंती करतो हे बक्षीस आपण अकरा क्रमांकाचं बक्षीस आपण या ठिकाणी प्रदान करायचं आहे.
चला जाधव साहेब आपली बक्षीस घेण्यासाठी लोक उद्या चला
या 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 या
या जाधव साहेब.
खरा गुलाल
या ठिकाणी मित्रांनो बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर आज जाधव साहेबांचं चित्र बदलून गेलंय. गुलाल किंग जाधव साहेबांचा सन्मान होतोय अकरा नंबरच्या विजेत्या जोडीसाठी.
नक्कीच
यानंतर मित्रांनो आज या स्पर्धेमधला गावी गटामधला दहाव्या क्रमांकाचा मानकरी आहे स्वराज हरवली राजा आणि सुंदरची जोडी. वेळ गेलेला आहे चौदा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट. मी स्वराज गुरव हरवली या जोडी मालकांना विनंती करतो आपण आपलं बक्षीस घेण्यासाठी या.
हे बक्षीस प्रदान करण्यासाठी रोख रक्कम एक हजार रुपये रवींद्र भिकू जाधव आणि मानाची ढाल कमल हरी लाड, कमल हरी लाड कोण पाहिजे? रवी जाधव या नाही तिथं, त्यांचे कोण प्रतिनिधी असतील आपण या ठिकाणी उपस्थित राहायचंय. मी दीपकजी जाधव साहेबांना विनंती करतो आपले शुभ हस्ते हे बक्षीस आपण प्रदान करायचंय. दहा क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी दिलं जातंय. रोख रक्कम एक हजार रुपये आणि मानाची ढाल.
यानंतर मित्रांनो नवव्या क्रमांकाचं बक्षीस पियुष घाणवर सावरे सोने आणि राजाची जोडी. वेळ घेतला होता तो चौदा सेकंद सत्त्याण्णव पॉईंट. विनंती असेल पियुष घाणेकर आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी या सावर्डेवाले.
रोख रक्कम एक हजार पाचशे रुपये आकाश राहुल आणि ढाल देखील दिले आकाश राहुल. आकाश राहुल आहे आपल्या शुभ हस्ते असं असो.
ए बक्षीस आहे.
नवव्या क्रमांकाचं बक्षीस प्रदान केलं आहे. रोख रक्कम एक हजार पाचशे दिलं होतं आकाश राहुल यांनी.
यानंतर गावठी एकाचा आठव्या क्रमांकाचं बक्षीस, आठव्या क्रमांकाचं बक्षीस होते तुरे कारभारी राव तुरे. दोन्ही मैदान बोरा बोलांच्या बाल आहे. वेळ घेतलेला चौदा सेकंद शहाण्णव पॉईंट तुरंचे कारभारी.
हे बक्षीस रोख रक्कम दोन हजार रुपये दिले राजेंद्र सालवी आणि या ठिकाणी ढाल प्रदान केले संतोष गुरव यांनी. दोघांना विनंती करतो की आपण हे बक्षीस रोख रक्कम दोन हजार आणि मानाची ढाल या ठिकाणी या बक्षीस करताना आपण प्रदान करायचे आहे.
यानंतर मित्रांनो या स्पर्धेमधलं सातव्या क्रमांकाचं बक्षीस चालू वर्षामध्ये अनेक बक्षिसांनी आपल्या नावावरती कोरली. खेरशे गावची जोडी रुद्रबाई यादव गाव खेरशेत सोने आणि शंकर. वेळ घेतले चौदा सेकंद त्र्याण्णव पॉईंट. मी रुद्राबाई यादव खेरशेतवाले विनंती करतो आपण आले या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी स्टेजच्या यायचं.
हे बक्षीस दिले कैलासवासी गमन खोत यांच्या स्मरणार्थ रवींद्र सावंत आणि या ठिकाणी सी दिले सोमा शिगवण आणि बंधू परिवार यांनी या ठिकाणी ढाल प्रदान केलेली आहे. रोख रक्कम दोन हजार पाचशे रुपयाचं या ठिकाणी कॅश प्राईज आणि या ठिकाणी मानाची ढाल. या दादा या.
माहित होतं या हे बक्षीस दोन हजार पाचशे गबनजी खोत आणि या ठिकाणी ढाल दिले सोमो शिकवण आणि बंधू परिवार. धन्यवाद.
यानंतर या मैदानावरचं सहाव्या क्रमांकाचं बक्षीस ज्याने पटकावलंय कडवई गावचे सुपुत्र जयदेवजी धामणे या जोडीने आज विक्रम केलाय. सहावा क्रमांक पटकावत असताना मथुर आणि राजाची जोडीने फार धावली. चौदा सेकंद एकसष्ट पॉईंटला आज गुलाल मिळवलेला आहे.
हे बक्षीस या ठिकाणी दिले आमचे आदरणीय रोख रक्कम तीन हजार रुपये सुशीलजी बायजे साहेबांनी या ठिकाणी बक्षीस प्रदान केलंय आणि या ठिकाणी सील दिले कैलासवासी काशीराम लाड यांच्या स्मरणार्थ निलेश लाड यांनी या ठिकाणी ढाल प्रदान केलेले आहे. मी सुशीलजी बायजे साहेबांना विनंती करतो, निलेशजी लाड.
लाल लाड या आज धामणाकाची प्रतीक्षा संपली, गुलाल संपन्न झाला. निश्चितच विजयाचा जल्लोष या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आयोजकांच्या वतीनं वितरित केले जाते. यानंतर मित्रांनो आज या स्पर्धेमध्ये पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी आहे भैरी चेंडूचा प्रसन्न शिरवली, छोटा सोन्या आणि मोठा सोन्या ज्या जोडीने वेळ घेतला चौदा सेकंद सहावन्न पॉईंट. मी भैरी चेंडूका शिरवलीच्या संपूर्ण ग्रुपला विनंती, आपण आपण पाचव्या क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी कृपया स्टेज पाशी यायचं.
नक्कीच हे बक्षीस रोख रक्कम चार हजार रुपये सरंद राहुलवाडी महिला मंडळ यांनी हे बक्षीस ढाल प्रदान केलेले आहे आणि ढाल दिली ती अक्षयजी चव्हाण साहेबांनी.
अरुण दादा असं अरुण दादा या बाजूला, हा असं ना, अहो तुम्ही चित्रात यायला पाहिजे.
सरंद राहुलवाडी महिला मंडळाला विनंती आहे, हे बक्षीस आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रदान करायचं आहे. ढाल दिले अक्षयजी चव्हाण यांनी. धन्यवाद.
यानंतर मित्रांनो गावठी गटातला चौथ्या क्रमांकाचा मानकरी आहे पियुष घाणेकर सावर्डे. बैलांची नावाची सम्राट आणि सुंदर वेळ घेतलेला चौदा सेकंद चौपन्न पॉईंट. मी विनंती करतो राहुल दादा पवार यांच्या संपूर्ण टीमला आपण आपलं चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी कृपया स्टेजवरती या.
चार नंबर बक्षीस रोख रक्कम पाच हजार रुपये दीपकजी जाधव साहेबांकडून या ठिकाणी प्रदान करण्यात आलंय आणि ज्यांनी ढाल दिले ते अक्षयजी चव्हाण साहेबांच्याकडून. मी दीपकजी जाधव साहेबांना विनंती करतो की रोख रक्कम चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस रोख रक्कम पाच हजार रुपये आणि मानाची ढाल या ठिकाणी पियुष घाणेकर यांना प्रदान करायचे. सुंदरशी जोडावली होती अप्रतिम असा.
हॅलो, यानंतर गावठी गटामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस ज्यांनी आज पटकावले आहे ती लाडकी जोडी आहे बाबाशेठ शिंदे शिंदे अमेरिले चॉकलेट आणि भैरव या जोडीनं वेळ घेतला चौदा सेकंद एकतीस पॉईंट. आणि हे बक्षीस स्वीकारण्यासाठी बाबासाहेब शिंदे आणि त्यांच्या तुला विनंती करतो, आपण कृपया क्षेत्र या.
रोख रक्कम सहा हजार रुपये आणि हे बक्षीस दिले सरन रावलवाडी यांनी आणि ढाल प्रदान केले अक्षयजी चव्हाण साहेब यांनी. मला राहुलवाडीतील सर्व सरन रावलवाडीतील सर्व ग्रामस्थ मंडळी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी बाबासेठ शिंदे यांना हे बक्षीस प्रदान करायचं आहे. रोख रक्कम सहा हजार रुपये. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी बाबासेठ शिंदे शिंदे अमेरी. बक्षीस वितरण करताना सरन राहुलवाडीतील सर्व कार्यकर्त्यांना शुभ
यानंतर गाठी गटाचा उपविजेती जोडी या मैदानावर आपल्याला मिळालेली आहे. या जोडीनं शेवटपर्यंत आपला तो धरून ठेवला, पण अखेरकार द्वितीय क्रमांकावर या जोडीला विराजमान व्हावं लागलं. शांताराम हरेकर तुरळ यांची जोडी होती मल्हार आणि जानू. या जोडीनं वेळ घेतला होता चौदा सेकंद झिरो नऊ पॉईंट.
हे बक्षीस या ठिकाणी सरन आयोजक मंडळ यांच्याकडून प्रदान केलं जात आहे. रोख रक्कम सात हजार रुपये आणि अक्षय चव्हाण साहेबांनी दिलेली मानाची ढाल. चला अक्षयजी चव्हाण साहेब आणि या ठिकाणी आजचे आयोजक म्हणजेच सरन आयोजकांच्या शुभास्ते या ठिकाणी दोन नंबरचं पारितोषिक मानाची ढाल आणि रोख रक्कम सात हजार रुपये या ठिकाणी या बक्षीस करताना वितरण केलं जाते. बालू शेठ घाट मन्यादादा सालके या ठिकाणी मन्या देसाई यांना प्रदान केलं जाते.
आणि मित्रांनो, बळीराजा शेतकरी संघटना संगमेश्वर चिपळूण यांच्या सहयोगानं सहकारी संघटना सरंद ग्रामसमोरची वाडीचा या मैदानात अंतिम विजेता जोडी आहे भैरी केंद्रीकर प्रसन्न शिरवली. मी शिरवलीकरांना विनंती करतो, आपण अव्वल क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी पुढे या.
हे बक्षीस दिलं होतं रोख रक्कम दहा हजार रुपये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मार्गदर्शन विभाग अक्षयजी चव्हाण साहेबांनी देखील ही ढाल देखील मानाची दिलेली. मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि लाख मोलाचं सहकार्य केलंय. आदरणीय सन्माननीय आपल्या चिपळूण आणि संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सन्माननीय शेखरजी निकम साहेबांच्या वतीनं या ठिकाणी बक्षीस दिलं गेलं होतं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मागील विभाग अक्षयजी चव्हाण, सुशीलजी भाटे, अमित माटुले, दीपकजी जाधव, संतोषजी गोटे, साहेब, आमचा लाडका टॅटो बाबासाहेब शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि मंडळ सगळे आयोजक यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस एक नंबरचं प्रदान केलं जात आहे. धन्यवाद.
निश्चितच एक उत्तम प्रकारची स्पर्धा सरंद संपन्न झाली. ज्यांचा ज्यांचा सन्मान त्या सर्वांचाच या ठिकाणी गलत प्रदर्शनाला कौतुक असेल. मित्रांनो, ही स्पर्धा संपन्न झाल्यापासून शेवटपर्यंत ज्यांचा ज्यांचा सन्मान कोणाचा राहिला असेल त्यांचा सन्मान सर्व सुमन आनंद आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता करत असताना अत्यंत जबरदस्त स्पर्धा संपन्न झाली. धन्यवाद.